शहर पोलीस आयुक्तालयातर्फे 2 दिवस हिंदी व मराठी सुरेल गाण्यांचा सदाबहार आर्केस्ट्रा साज आणि आवाज या कार्यक्रमाचे आयोजन शनिवारी व रविवारी करण्यात आले. शहर पोलीस कवायत मैदानावर मुंबईच्या कलाकारांनी आपली कला सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केलेत. या कार्यक्रमात अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांसह सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. दिवसरात्र कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी व्यस्त असणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी सुद्धा आनंद घेतला. या कार्यक्रमात लावणी कलाकारांसह विनोदी कलाकार आणि इंडियन आयडल फेम कलाकारांनी गाण्यांवर सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलेत.
गेल्या अनेक वर्षानंतर शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांच्या संकल्पनेतून पोलीस कल्याण निधीसाठी 27 व 28 जानेवारीच्या सायंकाळी शहर पोलीस कवायत मैदानावर धडाकेबाज सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. 2 दिवस हिंदी व मराठी सुरेल गाण्यांचा सदाबहार ऑर्केस्ट्रासह मराठी कलाकारांना घेऊन आलेल्या हास्यकलाने सर्वांना मंत्रमुग्ध करण्यात आले. याच 2 दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमात आमदार ravirana, आमदार सुलभा खोडके, राष्ट्रवादी नेते संजय खोडके यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात लावणी कलाकारांसह विनोदी कलाकार आणि इंडियन आयडल फेम कलाकारांनी रूप तेरा मस्ताना आदी सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाला विभागीय आयुक्त निधी पांडे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, मनपा आयुक्त देविदास पवार, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदडे, SRP समादेशक राकेश कलासागर, ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद आदी उपस्थित होते. या सांस्कृतिक कार्यक्रमात मराठी कलाकार भारत गणेशपुरे, अंकुर गाढवे, स्नेहल सिंघम, श्वेता दांडेकर, मीरा जोशी यांनी सर्वांना हसवून मनोरंजन केले.
कसा होणार आहेस डॉक्टर, कसा होणार आहेस इंजिनियर? हा सांग मला.
अगं आई, टेन्शन नको घेऊ, मी डॉक्टर होणार आहे.
कसा?
आता ते आपले भारत मामा आहेत ना, भारत मामा, त्यांची पिंकी ना मोठी होऊन डॉक्टर होणार आहे.
हा, त्यांची पिंकी मोठी होऊन डॉक्टर होणार आहे.
सगळं समजावून सांगायला लागते बाबा.
सांग.
मला सांग, साहेबींचा नवरा कोण?
साहेब.
मास्तरींचा नवरा कोण?
मास्तर.
आता ती पिंकी मोठी होऊन डॉक्टरीन होणार, तिला मी पटवणार, तिच्यासोबत लग्न करणार, ती डॉक्टरीन, तिचा नवरा मी कोण?
हा, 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 डॉक्टर.
कशाला अभ्यास करायला लागते?
अरे नालायक का अरे, ऐकून तर घे माझं हे.
नको.
झिंग झिंग झिंगाट या गीतावर अनेक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचे पाय थिरकून त्यांनी सुद्धा आपला जल्लोष व्यक्त केला. वर्षभर दिवसरात्र आपल्या ड्युटीमध्ये व्यस्त असताना 2 दिवस आपल्या आनंदाचा विरंगुळा, आपल्या आनंदाचा एक दिवस करिता या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल सर्व पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी शहर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, उपायुक्त सागर पाटील यांचे आभार मानले आहे.